नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण केलेत उपवासाला चालणारे हिमोग्लोबिन आणि कॅल्शियमची कमतरता भरून काढणारे शुगर फ्रीचे पौष्टिक ladu. बघा ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. हे ladu कसे केले ते आता आपण बघूया. बघा त्यासाठी घेतलेत आपण हे वाटीभर शेंगदाणे. हे शेंगदाणे मी आता खरपूस चांगले भाजून घेणार आहे. बघा गॅसच्या लो फ्लेमवर आपण हे शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे. बघा आता शेंगदाणे आपले कसे पाच मिनटं लो फ्लेमवर भाजल्यानंतर छान असे खरपूस झालेले आहेत. हे आता आपण काढून घेऊया. ह्या शेंगदाण्याचा वापर असाच आपण साल न काढता करणार आहे. शेंगदाणे चांगले भाजून झाल्यानंतर त्या सेम वाटीनं आपण हे किसलेलं खोबरं एक वाटी घेतलेलं आहे, ते पण आता आपण तुपावर भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी हे साजूक तूप मी एक चमचा टाकून घेतलेला आहे आणि त्याच्यावर हे खोबरं पण आपण छान असं लालसर होईपर्यंत परतून घेऊया. बघा आता दोनच मिनटं परतल्यानंतर खोबरं पण आपलं कसं छान भाजून झालेलं आहे. हा गॅस मी आता बंद करून घेते आणि शेंगदाणे आणि खोबरं थंड झाल्यानंतर हे ladu कसे करायचे ते आपण बघूया. आता हे भाजलेले शेंगदाणे आपले थंड झालेले आहेत, ते आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. आता त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेतल्यानंतर ही आपण सीडलेस खजूर, ज्या वाटीनं आपण शेंगदाणे आणि खोबरं मोजलं त्याच वाटीनं ही पाऊण वाटी बी काढलेली खजूर घेतलेली आहे. ह्या काळ्या खजूरचा मी वापर केला आहे. ह्यामध्ये आपण गूळ किंवा साखर काही वापरणार नाही. थोडी थोडी ही खजूर टाकून हे शेंगदाणे हे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. बघा आता थोडी खजूर टाकून जाडसर वाटून घेतल्यानंतर ही उरलेली खजूर पण आपण ह्यामध्येच टाकून हे आणखी एकदा मिश्रण चांगलं वाटून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये टाकून घेऊया हे भाजलेलं खोबरं. आणखी आणखी एकदा हे मिक्सर चालू बंद चालू बंद करत वाटून घ्यायचं आहे. बघा आता हे मिश्रण आपलं कसं छान एकसारखं झालेलं आहे. हे आता मी एका ताटात काढून घेते. बघा आता हे सगळं मिश्रण आपण ताटात काढून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकूया हे चमचाभर वेलची पूड. वेलची पूडमुळे आपली एनर्जी टिकून राहते. आणि आता त्यामध्ये टाकूया हे दोन चमचे तूप. आणि हे मिश्रण आपण आता हातानं एकसारखं कालवून ह्याचे ladu बांधून घ्यायचे आहेत. बघा कसं छान असं एकसारखं मऊ झालेलं आहे.
हे वेलची पूड आणि तूप चांगलं मिसळून घेऊया. आता हे लाडू बांधून घेऊया.